काल झाली. आज आखिती झाल्यानंतर आजचा दुसरा दिवस. रिमझिम पाऊस पडत आहे. संध्याकाळचे 5 वाजून 16 मिनटं झालेले आहेत. तर बघायचं आहे, वीज कडकडट आहे. इथले हवामान बघायचं आहे. रिमझिम पाऊस पडत आहे. बाळूमामांच्या चरणाला अभिषेक, पावसानं वरुण राजानं अभिषेक घातलेला आहे. बघा, नारळ या ठिकाणी पवत आहे. रिमझिम पाऊस पडत आहे. बघा, इकडे लाईट लागलेली आहे. ऑटोमॅटिक लाईट लागलेली आहे सौर ऊर्जेची. रिमझिम पाऊस पडत आहे. इथले वातावरण बघायचं आहे. संध्याकाळचे 5 वाजून 17 मिनिटं होत आलेले आहेत. बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे. इथलं सुंदर गडाच्या पायथ्याशी मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्य पावन नगरीमध्ये चंदनवंदन गडाच्या पायथ्याला असलेल्या बाळूमामांच्या मंदिरामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज अक्षय तृतीया झाल्यानंतर आज दुसरा दिवस आहे. पावसाचे रिमझिम धारा वाहत आहे. जोरदार विजांचा कडकडाट होत आहे. वारं वादळ झालेलं आहे आणि शांत वातावरण आता बघायचं आहे. संध्याकाळचे 5 वाजून 17 का 18 मिनटं होत आलेले आहेत. 5 वाजून 18 मिनटं होत आलेले आहेत. वरुण राजानं या ठिकाणी अभिषेक घातलेला आहे बरं का. या ठिकाणी बघायचं आहे सुंदर निसर्गरम्य असा परिसर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्य पावन भूमीमध्ये बाळूमामा मंदिरावर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. असा हा बाळूमामांचा बघा विजांचा कडकडाट होत आहे. सर्वांनी दर्शन घ्यायचंय बाळूमामांचं. विजेमुळे आपण बंद करत आहोत. जय बाळूमामा.